हीच अमुची.
भारी आहे. वा, सुंदर दिसते पण. जाऊ का बघाव? इकडं तर कोणी दिसत नाही, आजूबाजूला कोणी नाही. जरा शाईन मला पटली तर पटली. त्याला गाडीची चाबी काढून येईल, गाडीत जाईल ती माझी.
बारीक किती आहे?
कुठे जायचे?
तुला काय करायचं?
नाही, म्हणजे आपली बाईक होती म्हटलं.
हा, मग?
म्हणलं जायचं का कुठे? सोडलं असतं ना.
पण मग नको ना, जाईल मी.
म्हणजे नवीन दिसते गावात तुम्ही.
हा, नवीन आहे.
हो का?
का बरं, काही काम होतं?
नाही, असंच विचारलं बाबा, कुठे सोडायचं का म्हटलं, सोडलं असतं आपण.
लई म्हणजे फ्री निवांत आहे वाटतं, काम नाही.
हा, निवांत काय आता आता तर अशा सुंदर मुली दिसल्यावर आपण निवांतच असतो.
हा.
म्हणजे त्यांची हेल्प करणं वाईट नाही, हेल्प करणं, त्यांना कुठं नेऊन सोडणं, तुम्ही जिथं म्हणसेल तिथं नेऊन सोडेल.
सोड.
काय तुम्हाला काय काय आवडतं?
आता तुझं कळेल थोड्या वेळात.
हा.
नाही आवडायला तसं काही नाही, फिरायला आवडतं मला.
मग मग चला, तुम्हाला येईल का मिसळ वगैरे खायला? आपण मिसळ खाऊ का? जेवणात काय आवडतं तुम्हाला?
काहीच नाही आवडत मला.
हे मला कसं आहे, अशा सुंदर मुलीशी बोलायला खूप आवडतो.
हा, हे कसं कळालं मी सुंदर आहे?
नाही, तुमचे डोळे खूप छान आहे.
अच्छा, डोळे ना.
चेहरा बघितल्यावर तर अजून तुम्ही दाखवणारच नाही चेहरा.
चेहरा दाखवला कळेल ना, चेहऱ्याचे रंग उडतील.
हा, का बरं?
म्हणजे इतका रंगाचा कलर चांगला आहे चेहऱ्याचा असं.
अहो, तुमचे डोळे जेवढे मादक आहे, छान आहे, मग चेहरा बघितल्यावर तर मी अति खुश होईल.
तुझे तर घरी गेला माझा विचार कर.
हा.
नाही.
हळूहळू काय बोलतो, काहीच कळत नाही. बरं, तुम्ही कॉलेज वगैरे करता का?
हा, जॉबला आहे इकडं.
हां.
गाडीची वाट बघत होते, मैत्रिणी चालली मी. पण मग नवरा येणार होता घ्यायला, तर त्याला अचानक काहीतरी काम आलं.
हो का? हे नवरे ना, या नवऱ्याच्या भरोश्यावर कधीच राहायचं
तेच ना, भरोसा आता नाही राहणार.
नाही.
आता त्यांना दाखवायला लागेल.
तुमचे नवरे कुठे जॉब वगैरे करता का?
आतापर्यंत जॉब करत होता असं माहित होतं, पण आता जरा वेगळंच वाटतंय काहीतरी.
हां. नाही, हे बा, मला तर वाटलं तुमचं लग्न झालं, पण तुमचं वाटत नाही हो.
हा, नाही. आता वाटेल ना थोडा वेळ.
खूप मेंटेन ठेवलं तुम्ही शरीर.
हा, कळणार.
हा.
कळेल ना आता.
म्हणजे मला नाही समजलं, म्हणजे कळेल म्हणजे काय, म्हणजे काय मला समजलं नाही. तुम्ही वेगळंच बोलता बरं का काहीतरी.
नाही, समजेल थोड्या वेळात आता.
हां, बरं, मी काय म्हणतो, ते नवरे असेच खराब असतात. तुम्ही असं एक चांगला मित्र बघून दोस्त करू शकत नाही का माझ्याशी?
आता करते ना मैत्री थोड्या वेळात.
अहो, तुम्ही म्हणली माझी दोस्ती केली ना, तुम्हाला मी जन्नत दाखवली माहिती का?
मी तर पाहिलीच नाही लग्न झाल्यावर.
का बरं? मग हा, ते नवरे असेच वागतात ना.
हा, तेच ना.
हे पहा, तुम्हाला ताजमहल दाखवल, दिल्ली दाखवल, काश्मीर दाखवल, फक्त तुम्ही मला हो म्हणा.
हा. हा. हा.
म्हणजे माझी दोस्ती करायला, फ्रेंडशिप करायची का आपण?
करते ना थोड्या वेळात.
हे खाली काटवते.
ते जड झालं मला खूप जास्त.
नाही नाही, तुम्ही त्याचा नवऱ्याचाच विषय झाला, त्याला सोडून द्या, सोडून टाका त्याला.
मी काय नवऱ्याचाच विषय सोडते ना आता.
हा ए तू,
मला घ्यायला ये म्हणलं तर सुट्टी नाही म्हणे. हा, पोरींची छेडखान करायची इथं, हा?
अरे रे, हे काय? अरे पण तू हे कोणते कपडे घातले आज? आज असा लुक काच बदलला तू?
असा लुक ना, थांब ना आता, पळू नको फक्त तू, थांब आता.
अरे पण आज तू नेहमी साडी नेसते नाही, आज काय केलं आज?
हा तेच ना, हे असे असे चाळे करतो ना बाहेर, ऐकायला आलं तर मला, म्हणूनच हे करून पाहिलं आज मी.
नाही मी,
बरं झालं डोळ्यांनी पाहिलं मी.
अरे मला वाटलं म्हणजे तूच मी मजाक करत होतो.
हा का, मीच आहे म्हणून माझ्या डोळे भारी आहे. नवरे असेच राहता, नवरे असेच राहता.
हे काय लोचा झाला आज, मी कोणतं काय पाहिलं काही कळत नाही हो. हे बघ, मी मजाक मध्ये बोललो. ऐक ऐक ना, ऐक ना, ऐक ना, मी तुला सोडणार होतो, तुला सोड.